लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानाला अवघे काहीच दिवस शिल्लक असताना दापोली विधानसभा मतदारसंघातील मंडणगड तालुक्यातून कालच्या एका दिवसात जवळपास दीड हजार लोकांनी आमदार योगेशदादा कदम यांना आपलं समर्थन जाहीर करत शिवसेनेत प्रवेश केलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेला हा पक्षप्रवेश शिवसेना ठाकरे गटाला आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला जोरदार धक्का देणारा मानला जातोय. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये ठाकरे गटाच्या विभाग प्रमुख आणि काही शाखा प्रमुखांसह महत्त्वाच्या कार्यकर्त्यांचा समावेश असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही पदाधिकारी देखील या पक्षप्रवेशामध्ये सामील आहेत. तर यामुळे दापोली विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या राजकीय स्थितीला अधिक मजबूत करणारा पक्षप्रवेश म्हणून या पक्षप्रवेशाकडे पाहिलं जातंय. हजारोंच्या संख्येने झालेल्या या पक्षप्रवेशामध्ये मंडणगड तालुक्यातील कोन्हवली गणेशवाडी, कळकवणी संपूर्ण गाव, लाटवण खडकवाडी आणि फणसवाडी, त्याचप्रमाणे पालवणी आणि पाले गावातील ग्रामस्थांनी आपापल्या मुंबई मंडळांसह शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. मंडणगड तालुक्यातील ठाकरे गटाचे विभाग प्रमुख श्रीयुत निलेश रक्ते यांचाही यामध्ये समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हजारोंच्या संख्येने झालेला हा पक्षप्रवेश महायुतीला विजयाची निश्चिती देण्याबरोबरच या विजयातील शिवसेनेचं मोठेपण देखील अधोरेखित करणारा ठरतोय. शिवसेनेचे मंडणगड तालुका प्रमुख प्र प्रताप घोसाळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख आदेश केणे आणि मतदारसंघातील महिला विधानसभा समन्वयक सौ अस्मिताताई केंद्रे यांच्या विशेष प्रयत्नातून हा पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी होऊ घातलेल्या मतदानाला अवघे काहीच दिवस शिल्लक असताना मंडणगडमध्ये झालेल्या ह्या पक्षप्रवेशाने तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. महायुतीच्या विजयाची खात्री देणारा पक्षप्रवेश म्हणून या पक्षप्रवेशाकडे जिल्ह्याभरातून पाहिलं जातंय. तर याशिवाय महायुतीमधील शिवसेनेच्या मोठेपणावर शिक्कामोर्तब करणारा पक्षप्रवेश म्हणूनही या पक्षप्रवेशाला संबोधलं जातंय. आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत हजारोंच्या संख्येने झालेला हा पक्षप्रवेश दापोली विधानसभेच्या मागील चाळीस एक वर्षातील नेतृत्वांमधील वेगळेपण देखील सिद्ध करणारा ठरतोय. आमदार योगेशदादा कदम यांनी या पक्षप्रवेशाबाबत समाधान व्यक्त केलं असून सर्व प्रवेशकर्त्यांचं त्यांनी शिवसेनेत स्वागत केले. तर आता केवळ विकासालाच प्राधान्य देण्याची मानसिकता जनतेमध्ये रुजत असून हा हजारोंच्या संख्येने झालेला पक्षप्रवेश राज्यात शिवसेनेला आणि एकूणच महायुतीला अधिकची बळकटी देणारा ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.
वादा योगेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.